गाड्या सुटल्या. गट क्रमांक एकोणतीस सुटला आणि एकोणतीस मध्ये लढत चालू आणि गाड्यांवरती लक्ष द्या, कोण होणार एकोणतीस मध्ये गटपास सेमीला पात्र. सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला म्हातारा राजा पळतोय. अतिशय सुंदर आणि राजाचं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक एकोणतीस चा निकाल. एकोणतीस निकाल आहे. तास क्रमांक तास क्रमांक सहा वरून धावली गाडी सेवागिरी प्रसन्न अक्षय राजेंद्रगिरी सातारा या गाडीचा एक नंबर आला. डबल गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजव्या पळाला आपा पलवान कुमठेकरांचा महाराष्ट्र चॅम्पियन राजा आणि त्याच्याबरोबर डावीला पळाला बाबू पलवान चंचळीकरांचा आदत किंग. सुंदर अशी गाडी पळली. ड्रायव्हरने गाडी सेमीला पात्र.